शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकरी बांधवाला प्रश्न पडतोय की पाचटाचं रान नीट कसं करायचं, पाचटाच्या रानामध्ये सोयाबीन कसं पेरायचं. आता समोर तुम्ही पाहू शकता तर ह्या रानामध्ये आपण गेली 3 वर्षे झाले, 3 वर्षे होऊन गेले, कसलंच पाचट फोकलं नाही, पाचटाला काडी लावली नाही, काय नाही. तर आज आपण हे पूर्णपणे रान जे बघू शकतात का, ह्या रानामध्ये पाचट आहे. स्पष्टपणे तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकतात की पाचटाचे अवशेष कुठं बी इथं. हे बघा, हे टिपरं इथं, हे बघा, हे पाचट आहे आणि ह्या बुडक्याहून तर ओळखू येतं की आपण रान येसलं नाही काय नाही. पण आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा शेतकरी बंधूंनो, आज येडा करत करत असताना मला आठवलं की 3 वर्षामध्ये जोपर्यंत ऊस आहे तोपर्यंत आपण पाचट टाकतो, त्यात काही शंका नाही. पण राखलेलं पाचट आपण शाबीत राखतो, म्हणजे कसलाच खर्च करीत नाही. तर पूर्णपणे 12-13 महिन्यामध्ये ते पाचट म्हणजे जिरून जात आहे. पण 12 महिन्यामध्ये जे पाचटाच्या मधला जे दांडा असते का, दांडा आपण पाणी ज्याने सोडतो त्या दांडाने, त्या दांडाला तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, कसलंच गवत येत नाही. हा, दांडाला येत नाही. मग गवत कुठं येत आहे? जे उभे ऊस आहेत का काकरी काकरी त्याच्या बुडामध्ये येत आहे. आणि त्या बुडामध्ये आपण चलता फिरता चलता फिरता आपण काय करतो, उपटतण करतो. मग उपटतण केल्यामुळं काय होतं की ज्या तणाला बी यायचं आहे का, ते बी यायची अवस्था पूर्ण होईपर्यंत त्याच्या अगोदरच आपण उपटून टाकतो. परिणामी त्याच्या पुढच्या पिढीला बी कमी पडतं आहे आणि बी कमी पडल्याच्या नंतर भविष्यामध्ये उपटतण केल्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये तण खूप कमी येत आहे. आता तेच तुम्ही बघू शकता. तर आता बिनतणाचं रान कुठंच नसतंय बरं का शेतकरी बंधूंनो. तण बी एक भगवंतानी म्हणा, ईश्वराने म्हणा, की शेतकरी लय मोकळे हिंडत येन आणि शेतकऱ्याला काहीतरी काम पाहिजे म्हणून त्याच्यामुळे तण आसन बघा, मग त्याच्यामुळे ते तण येत राहतंय. आता ह्या रानामध्ये पूर्ण रानामध्ये एक 12-13 दिवसाचं सोयाबीन झालं आहे, कुठं तण नाही बरं का, पूर्णपणे तण नाही. पण अजून 21 दिवस पूर्ण झाल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक तणनाशकाची फवारणी घेणार आहे. आता तुम्ही म्हणता तण नाही, मग फवारणी कशाला घ्यायची? तण येणार पण खूप कमी येणार आहे बरं का. आता बघू शकतात ह्या बघा, हे जे गवत आहे का, ह्याला उंदीर कानी म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. आता कुठंतरी एखादी टिकली निघायला लागली. हा, अजून पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही बघा, पूर्णपणे पहिल्या ओलीवरच सोयाबीन आहे हे. आणि तोपर्यंत 10-12 दिवसामध्ये काहीतरी खालीवरी होईन, पाऊस पडन. पाऊस पडल्याच्या नंतर पुन्हा तण उगन आणि तण उगल्याच्या नंतर आपण फवारणी घेणार आहेत. ह्या बघा, हे पेटारी गवत आहे. ह्या बघा, हे उंदीर कानी असं गवत उगायलंय आणि पुन्हा काही ह्याच्यामध्ये वाढ होऊन गवत होणार आहे. गवत झाल्याच्या नंतर आपण एक तणनाशकाची फवारणी घेणार आहेत. फवारणी घेतल्याच्या नंतर 1 महिना झाल्याच्या नंतर पूर्णपणे जे पाचट आहे का बारीक सारीक पूर्णपणे इगरणार आहे. इगरेच नंतर जरी आपल्याला कोळपायचं म्हणलं का तरी ह्याच्यात कोळपं जमणार आहे बरं का. आणि आपला योग आल्याच नंतर तुम्ही खाली कमेंट करा, मी नक्की तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन बरं का. पण पाचटाचा फायदा इतका झाला तुम्हाला सांगतो मी सोयाबीन 100% नाही म्हणता यायचं नाही, पण 98, 97 अगर 99% पूर्णपणे बी उगलेले बरं का. आता पाऊस नाही ते विषय द्या त्या सोडून, पण ह्या सोयाबीनला कुठंच काही नाही हा, रोग बी कमी ह्याच्यावर. आणि कुठं कुठं आता एक जाय त्या तिथं बघितलं बघा, एका थळग्यावर हरणं आहेत बघा एक दोन, त्या हरणं मात्र त्रास द्यायला येत नाही, तर डुकराचा त्रास नाही काय नाही, डुकरं हिंडत येत. आता हे जे माग आहे का, हे माग पूर्ण डुकराचाच माग आहे, हे जुना माग आहे, त्याच्यामुळं काय एवढं पावलं उकळू म्हणजे ओळखू ये नाही तर, पण डुकराचाच माग आहे. एवढा असा फायदा म्हणजे आपल्या पाचाटाचा झाला बरं का. आता मी तुम्हाला उकरून दाखवतो बघा, इथं तुम्ही बघू शकता. तर हे बघा, ही वरची माती, ही वरची माती उकरल्याच्या नंतर पूर्णपणे खाली ओलं आहे बरं का. ही अशी ओल आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य सोयाबीनला काहीच होत नाही, जात नाही. एखादा पेंड वालता जरी सटकारा पडला का तरी सोयाबीन हे जगत आहे बरं का. आणि शेवटी शेवटी पाऊस जरी कमी झाला तरी उत्पन्नात कमी जास्त म्हणजे उत्पन्न होईन बघा, पण 100% पीक येत आहे बरं का. ह्याच्या अगोदर आपण एक वर्ष पाऊस नव्हता, शेंगा भरायच्या अवस्थेमध्ये तेव्हा आपला अनुभव आलेला, तेच आपल्या लक्षात आहे बरं का अजून. हे बघा बघू शकता पूर्णपणे एक नंबर सोयाबीन आहे. तुम्हाला ती वाटणी दाखवली, ही बी वाटणी तुम्ही बघू शकता तर आहे का. अगदी आपण टोकन यंत्राने नवीन यंत्र निघले लावणी कशी करतो तसंच सोयाबीन आहे बरं का. मात्र आपण ट्रॅक्टरने नाही, घरीच बैलाचं मशीन आहे आपल्याकडं, 4 फानाचं 18 इंच पेर केलेली. काहीच अडचण नाही शेतकरी बंधूंनी, एकदा जर आपण ठरवलं का काही बी मार्ग निघतंय आणि काही बी त्याच्यामध्ये पर्याय होतंय. आता इतके दिवस होऊन म्हणजे 12-13 दिवस होऊन हे बघा एखादं झाड अजून उगत आहे. पाऊस नसून बरं का, पाऊस असल्यावर तर उगणारच. ज्याची समजा मुदन बी टोपण पडायचं राहिलेले का तसे झाडं अजून उगत आहेत बरं का. हे बघा इथं बघू शकता तर हे बघा याच्यावरचं टोपण पडायचं राहिलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो थांबतो आता. कसं काय तुम्हाला सोयाबीन वाटलं, अगर कसं काय पेरणी केली, शेत कसं काय, जर व्हिडिओ आवडला तर एक कमेंट नक्की करा. भेटत राहू आपण अशी काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.